jay jay raghuvir samarth. आज आपण पाहणार आहोत की टेंशन फ्री आयुष्य जगायचं असेल ना तर या सात गोष्टी प्रत्येक मनुष्यानं लक्षात ठेवायला हव्या. तर त्या सात गोष्टी कोणत्या आहेत ना या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत. काही गोष्टी अशा असतात ना ज्या तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडवून आणत असतात आणि ज्या तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवून सुद्धा आणतील. बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की कदाचित मला ही गोष्ट अगोदर माहिती असती ना तर बऱ्याच वेळेस आपण आहेत ना अशा चुका करत असतो ज्या चुकांमुळं आपण आपला आत्मविश्वास, सन्मान या दोन्हीही गोष्टी गमावून बसतो. तुमच्यासोबतसुद्धा अशा अनेक घटना घडल्या असतील. तर या काही गोष्टी आहेत ना आज आपण लक्षात ठेवायला हव्या. या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणतील. चला तर आपण पाहूया. पहिली गोष्ट, कधीही इतकं साधं सरळ राहू नका की कोणीही येईल आणि तुमचा फायदा उचलून निघून जाईल. आजकाल आपलं आपलं साधं सरळ राहणं आहे ना म्हणजे आपला मूर्खपणा ठरतो. कोणी तुमचा फायदा घेत असेल ना तर तुम्ही वेळीच सावधान राहायला हवं. त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून द्यायला हवी आणि तेही जमत नसेल ना तर किमान आपण दुसऱ्यांच्या चालीत अडकणार नाही इतकं आपल्याला स्वतःला सुरक्षित ठेवता आलं पाहिजे. म्हणजेच म्हणजे समोरच्याशी भिडण्याची ताकद आहे ना ते आपल्या जरी नसेल ना तरीही आपल्या अंगावर कोणी येत असेल तर ते वार रोखण्याची ताकद आहे ना ते आपल्याच नक्कीच असायला हवी. दुसरी गोष्ट, इतकं गोड बोलू नका की लोकांना वाटेल तुम्ही त्यांची चापलूसी करत आहात. समोरच्या व्यक्तीसमोर तेवढंच झुकायला हवं जेवढी त्याची गरज आहे. आणि गरजेपेक्षा जास्त गोड बोलणं आणि गरजेपेक्षा जास्त कोणासमोर झुकणं आपल्याला गुलाम बनवत असतं. आणि एकदा गुलामीची सवय लागली ना की त्यातून बाहेर निघणं खूप कठीण जातं. कारण माणसाला गुल माणसाला गुलाम बनवलं जाऊ शकतं पण त्याला स्वतंत्र कुणीही करू शकत नाही. आणि जर स्वतंत्र व्हायचं असेल ना तर त्याला स्वतःला प्रयत्न करावे लागतात. म्हणूनच इतर कोणीही त्यांची मदत करू शकत नाही. आणि म्हणून कधीही कोणाच्या मानसिक, शारीरिक किंवा इतर कुठल्याही गुलामगिरीमध्ये कधीच जाऊ नका. त्यासाठी प्रमाणापेक्षा जास्त गोड कोणाशी बोलू नये आणि प्रमाणापेक्षा जास्त कोणासमोर झुकूसुद्धा नये.
तिसरी गोष्ट, आयुष्याकडून आणि लोकांकडून जास्तीची अपेक्षा कधीच ठेवू नका. दोन्ही बाबतीत सुद्धा आपला अपेक्षाभंग जवळपास निश्चित असतो आणि आयुष्यामध्ये अनपेक्षितपणे घटना घडतच असतात. त्यामुळं आयुष्याकडून कुठलीही अपेक्षा आपण ठेवू शकत नाही, ते अनाकलनीय असतं. आणि लोकांचं म्हणाल ना तर एक वेळेस आयुष्याकडून आपण काही अंदाज बांधले ना तर ते खरेसुद्धा निघतील, परंतु कुठल्याच व्यक्तीचा काहीही भरोसा देता येत नाही. कोण कधी आपला अपेक्षाभंग करेल ना, विश्वासघात करेल याची शाश्वती नाही. म्हणून सगळ्यात घातक आणि अनपेक्षित प्राणी म्हणजे माणूस आहे. म्हणून अपेक्षा कमी तर दुःख कमी, आणि अपेक्षा जास्त ठेवल्या ना तर तेवढंच दुःखाची तीव्रता सुद्धा वाढून जाते. आता पाहूया चौथी गोष्ट, आपली आर्थिक स्थिती बिघडणार नाही ना इतकंच दान आपण करायला हवं. कारण दान करण्याची दानत आहे ना ती प्रत्येकामध्ये असायला हवी, पण तेवढी ऐपतसुद्धा असायला हवी. आपल्या जवळचं काही नसेल ना तर आपण दान करण्यात काही फायदा आहे का? आणि ज्या दान करण्यामुळं आपली आर्थिक परिस्थिती बिघडणार असेल, आपल्या कुटुंबाला त्याचा परिणाम भोगावा लागणार असेल, आपल्या दान करण्यानं कुटुंबाची हानी होत असेल ना तर अशा दान करण्याला काही अर्थ नाही. पाचवी गोष्ट, आयुष्यात मित्र असेच बनवावे ज्या आयुष्यभर आपल्या सोबत असतील आणि आपल्याला काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील, चांगले मूल्य मिळतील, ज्यांच्या सोबत राहून आपलाही मान सन्मान वाढेल, आपलीही किंमत वाढेल. असे चांगले मित्र मिळत असतील ना तर नक्कीच बनवा, नाहीतर अजिबात बनवू नये. कारण चांगला मित्र असतो ना तुमच्या आयुष्यात मार्गदर्शकाची भूमिका करत असतो आणि तुमच्यासाठी दिशादर्शकसुद्धा असतो. आणि एक वाईट मित्र तुमचं आयुष्य खराब करणारा असतो, तुमचा शत्रूसुद्धा ठरू शकतो. म्हणून मित्र बनवताना चांगले मित्र बनवायला पाहिजेत. सहावी गोष्ट, आपल्या कमतरता कुणाला सांगू नयेत आणि झालेल्या गोष्टींचा पश्चाताप आहे ना तो देखील करू नये. आपल्या कमतरता आपण सगळ्यांना सांगत बसलो ना तर त्याचा फायदा उचलणारे आपल्याला जास्त मिळतील आणि वेळ आणि काळ बघून घावसुद्धा घालतील. त्यामुळं आपल्या खाजगी आयुष्याबद्दल जेवढी गुप्तता ठेवता येईल ना तेवढी गुप्तता राखावी. आणि झालेल्या गोष्टींबद्दल बऱ्याच वेळेस आपल्याला पश्चातापसुद्धा होतो, परंतु त्या पश्चातापात किती काळ राहायचं आणि आपलं किती नुकसान करून घ्यायचं हे आपणच ठरवलं पाहिजे. एकतर आपल्या चुकांमधून शिकायला पाहिजे किंवा आपल्या चुका नसतील ना तर इतरांच्या चुकांमधून थोडे धडे घ्यायला हवे.
पश्चाताप करण्याऐवजी झालेल्या या चुकांमधून शिकणं कधीही चांगलंच ना. म्हणून पश्चाताप करत बसलाच ना तर फक्त वेळ वाया जातो आणि झालेल्या चुकांमधून शिकलात ना तर पुढे जाण्याचा मार्ग दिसेलच ना. आणि पुन्हा कुठल्या काही चुका करण्या अगोदर तुम्ही विचारसुद्धा कराल. आता पाहूया सातवी गोष्ट. या तीन गोष्टी घेण्याच्या अगोदर विचार करायला हवा किंवा उचलण्याच्या अगोदर विचार करायला हवा. कारण कदम, कलम आणि कसम आहेत ना, म्हणजेच आपण एखादं पाऊल उचलत असतो, नवीन काही करण्याचा विचार करत असतो ना, अशा वेळेस विचार करा. एक एकदा उचललेलं पाऊल असतं ते पुन्हा मागे घेता येत नाही. आणि कलम म्हणजेच आपले विचार मांडण्याच्या अगोदर, ते लिहिण्याच्या अगोदर आपण विचार करायला हवा. आणि लिहिलेली एखादी गोष्ट आहे ना, ती एखाद्याचं आयुष्य घडवू शकते आणि त्याचबरोबर एखाद्याचं आयुष्य आहे ना ते बरबाद देखील करू शकते. इतकं आपल्या लेखणीमध्ये ताकद असते. म्हणून कुठलाही विचार लिहिताना किंवा मांडताना तो विचारपूर्वक मांडावा. नंबर तीन म्हणजे कसम, म्हणजे शपथ वचन. ही शपथ घेताना किंवा वचन देताना विचार करायला हवा. एकदा वचनात अडकलो ना तर पुन्हा सुटका होणार नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीवर शपथ घेणाऱ्या व्यक्तीची किंवा त्याच्या शपथेची काहीही किंमत राहणार नाही. आणि एखादा शपथ घेताना, वचन देताना एकनिष्ठ असणारा व्यक्ती असेल ना, तर अशा वेळेस तो त्याने घेतलेल्या शपथेमध्ये, वचनामध्ये अडकून राहू शकतो. म्हणूनच शपथ घेताना विचारपूर्वक घ्यावी. या तीनही गोष्टी आहेत ना, त्या विचारपूर्वक केल्या ना तर भिकारीही राजा होऊ शकेल, आणि विचारपूर्वक नाही केल्या ना तर राजाचा देखील रंक होऊ शकतो. म्हणून या तीनही गोष्टी आहेत ना, त्या विचारपूर्वक करायला हव्या. तुम्हाला जर सुंदर जीवन जगायचं असेल ना तर जगण्याचा तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही. कारण का? कारण तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर कधीच डोळा ठेवू नका. घरातील सर्वांनी एकत्र राहा. एकत्र राहाल ना तर प्रत्येक समस्येवर तुम्हाला उत्तर सापडेल. एकमेकांना एकमेकांची मदत होईल आणि घराची प्रगतीसुद्धा होत राहील. कारण चार माणसांमध्ये आपल्या माणसांबद्दल वाईट बोलू नका. तो करत असलेल्या चुका आहेत ना त्या सगळ्यांना सांगत बसू नका, अपमानित करू नका.
कारण घरच्या गोष्टी आहेत ना, त्या चव्हाट्यावर कधीच आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील, म्हणून घराचा तमाशा कधीच करू नका. झाकली मोठ सव्वा लाखाची, ती उघडली ना तर ती कवडी मोलाची होते. म्हणून आई वडिलांनी जर संपत्तीचे योग्य वाटे केले तर सगळे खुश होतील, आणि हे वाटे सगळे आनंदात असताना केले ना तर संबंधही टिकून राहतील, नातीसुद्धा टिकून राहतील. म्हणून भावा बहिणीमध्ये प्रेम राहिल्यानं एखाद्या कार्याला, प्रसंगाला भाऊ बहीण एकत्र येतील. नाहीतर या कलियुगाचा जर विचार केला तर भाऊ बहिणीचं नातं राहिलं आहे का? जर तुम्ही एकत्र राहाल ना तर दुःख आणि चिंता क्लेश कमी होईल. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल, कोणतेही आजार मागे लागणार नाही. आणि एकमेकांकडे अधूनमधून आलं गेलं पाहिजे. हा माझ्याकडे का येत नाही ना हा विचार करून माणूस खंगत असतो, तो मागे जात असतो आणि अनेक आजार लावून घेतो. म्हणून राहण्यापुरतं घर बांधा, खूप जास्त पैसा अडका, प्लॉट शेती याच्या मागे मागे लागू नका. कारण हल्ली आपल्याला एक किंवा दोनच मुलं असतात, त्यामुळं फार काही कमावून ठेवण्याच्या मागेसुद्धा लागू नका. जर तुमची मुलं चांगली असतील ना तर तुम्हाला त्यांच्यासाठी कमावण्याची गरजच लागणार नाही. आणि जर तुमची मुलं नालायक निघली असतील तर तुम्ही कमावून देखील त्याचा काही उपयोग नाही. कारण मुलं चांगला असतील ना तर ती स्वतःच्या हिमतीवर कमावतील, आणि मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावलं ना तरी ते एका सेकंदात त्यांची वाट लावतील. म्हणून प्रॉपर्टी गोळा करण्यापेक्षा माणसं गोळा करा, नाते जपून ठेवा. माणूस खूप श्रीमंत झाला ना की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, कुत्रं कितीही प्रामाणिक असलं ना तरी त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना सुद्धा कळत नाही. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला जिवंत माणसाची गरज लागतेच ना. म्हणून नाती जपा, त्यामुळं आयुष्य निरोगी राहील, गोळ्या कमी होतील, दीर्घायुष्य मिळण्याची हमी देखील मिळेल. म्हणून बहिणीकडे भावाने अधूनमधून जात जा, बहिणीला घरी बोलवत जा, वहिनीला मान द्या, साऱ्यांची मनं जपा, म्हणजे ती माणसं तुम्हाला जपतील. त्यामुळे तुमचं आरोग्यसुद्धा उत्तम राहील. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील, औषधं, गोळ्या, दवाखाना, कोर्ट कचेऱ्या मागं लागतील आणि जीवन जगण्याचा कंटाळासुद्धा येईल. म्हणून जीवन आहे ना तोपर्यंत सुंदर जीवन जगा, कारण या नात्यांमध्ये गोडवा आहे आणि तो गोडवा निर्माण केला पाहिजे.
jay jay raghuvir samarth.